या दैठाण्याचा जो PI आहे, त्यांनी कुणाची सुपारी घेतली? सुरक्षासाठी पाठवलेले कर्मचारी दगडफेक होण्याच्या वेळेवरच कस काय लघवीला गेले? या दैठाणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं ही
गाडी नंबर जळालाय.
परभणी डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीवर समाजकंटकांचा पूर्वनियोजित हल्ला, असंख्य अनुयायांना केले घायाळ. रक्तबंबाळ झालेले भीमसैनिक उपचारार्थ झाले दाखल. भीमसैनिकांच्या चार चाकीला लावली आग. आगीत चार चाकी जळून खाक, लाखोंचे नुकसान. पॅन्थर दीपक भाऊ केदार, भंते कश्यपनी व इतर पदाधिकाऱ्यांनी दिली ताडपांगरीला भेट. पोलिसांनी कर्तव्यात कसूर केल्याबद्दल वरिष्ठ अधिकारी निलंबित करा, केली मागणी. ज्या महामानवाने 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात राज्यघटना लिहून देशाला बहाल केली, प्रत्येकास जगण्याचा अधिकार दिला आणि त्याच महामानवाची 133वी जयंती साजरी करताना जिल्हा परभणी येथील मौजे ताडपांगरी गावात सुनियोजित कट आखून भीमसैनिकांना दगडाचा प्रहार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. निमित्त ठरले रहदारी रस्त्यात ठेवलेला लोखंडी खांब. तो खांब भीम जयंतीत अडसर निर्माण करणार या उद्देशाने पोलिसांनी तो खांब काढण्यास या घटनेचा मुख्य सूत्रधार मोकिंद श्रीराम वैरागर यास पोलिसांनी सुचवले होते आणि त्या सूचनेप्रमाणे बौद्ध उपासक रमेश टोमके यांनी त्या समाजकंटकास संपर्क साधला. पण मोकिंद वैरागर यांनी तो पोल काढण्यास मज्जाव केला. अखेर पोलिसांनी स्वतः तो पोल दूर सारला खरा. तोच मनात राग ठेवून समाजकंटकांनी अनेकांना सोबत घेऊन कट रचला. या कटाची माहिती कर्तव्य बजावणारे उपनिरीक्षक यांना सुचवले सुद्धा होते. पोलिसांची कुमक मागवा, अनर्थ घडू शकतो. परंतु महोदय लघुशंकेला गेले आणि अनर्थ घडवला. सर्वप्रथम गावातील वीज घालवून अचानक 20 ते 25 समाजकंटकांनी मिरवणुकीसमोर येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंती विरोधात घोषणा देत असल्याने भीमसैनिकांनी जशास तसे उत्तर दिले. परंतु समाजकंटक व घटनेचा मुख्य सूत्रधार मोकिंद श्रीराम वैरागर, संपत वैरागर यांनी त्यांच्या लोकांना मारांना खल्लास मारा अशी गर्जना करून पूर्वतयारीत असलेल्या जमावांनी हनुमान मंदिर आपापल्या घराच्या मजल्यावरून दगडाचा मारा केला.
चारी बाजूंनी दगडाचा मारा भीमसैनिकांना रक्तबंबाळ करीत होता. महिला, पुरुष व लहान सहान बालकांना जब्बर मार लागल्याने घायाळ झाले. जयंती साजरी करण्यासाठी मुंबईवरून आलेले बाळासाहेब कांबळे यांची गाडी जमावानी जाळून टाकली. रामा टोमके यांच्या अपे टेम्पोच्या काचा फोडून नुकसान केले. भीम अनुयायांच्या सुरक्षा करलेले पोलीस मात्र भीमसैनिकांनाच लाठीकाठीने मारित होते. महिला पोलिसांनी तर हद्दच सोडली. तिने भीम अनुयायी असलेल्या अरुणा कांबळेवरच लाठीचार्ज करून तिला घायाळ केले. पोलिसांना घटना घडण्या अगोदर पूर्वकल्पना दिली होती. पोलिसांनी तात्काळ कुमक का मागवली नाही? अपघात नाही तर हा घातपाताचा कट असून सुद्धा पोलिसांनी अतिशयोक्ती अलंकार का परिधान केला होता? असे एक नाही तर अनेक प्रश्न भीमसैनिक जिल्हा अधिकारी गावडे यांना विचारणार आहेत. जयंतीला गालबोट लागले असल्याने त्याच जोमात आणि त्याच जोशात 1 मेला जयंती साजरी होणार असे जयंती कमिटीच्या वतीने घोषित केले आहे. ताडपांगरी गावात घडलेल्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील विविध बहुजन संघटनेचे पदाधिकारी दीपक केदार, भंते कश्यपनी यांनी जखमी महिलांची विचारपूस करत घटनेची इतंभूत माहिती घेतली, तर समाजकंटकांनी जाळून टाकलेल्या गाडीची पाहणी केली. माझ्या समाज बांधवांचा दोष का? हा पूर्वनियोजित कट कारस्थान रचले गेले आहे. या जुलमी शासनकर्त्यांना या प्रश्नाचं उत्तर बहुजन नेते मंडळी विचारत आहेत. आरोपीवरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार 3(1)(r), 3(1)(s), 3(2)(va) तर IPC act 1960 नुसार 435, 324, 336, 143, 148, 149 नुसार गुन्हा दाखल केला. पूर्वनियोजित कट व जीवे ठार मारण्याचा प्रयत्न 307 कलम व ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कुटुंब निर्वाहासाठी उपजीविकेचे असलेले साधन जाळणे, गाडीचे नुकसान व त्यास हानी पोहोचवणे 3 पोटकलम 2 रोमन संख्या 3 हा कलम सुद्धा दैठणा पोलिसांनी लावला नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशी यांची शाबासकीची थाप स्वतःच्या पाठीवर पाडण्यासाठी फिर्यादीऐवजी स्वतः फिर्यादी वरिष्ठ पोलीस निरीक्षकच बनले होते. उलट वरिष्ठांनी पत्रकार बाळासाहेब कांबळे यांनाच दम दिला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर आणि कर्तव्यात कसूर करत असल्याने त्यांच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम 4 नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो, हे वरिष्ठ मान्यवर विसरले असावेत. या घटनेची गंभीरता लक्षात घेता दलित पॅन्थरचे दीपक केदार व भंते कश्यपनी व इतर मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
आंबेडकरांच्या जयंत्या बंद पाडण्याचा हा कट आहे आणि त्यातूनच ही दगडफेक झालेली आहे. ताड पांगरी गावामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला, मी आता तिथं भेटायला आलोय. आमच्या आया बहिणीला दगड मारले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा एवढा तिटकारा का? मारुतीच्या पारापासून मिरवणूक गेली म्हणून कोणत्या आरामखोर जातीवाद्याला कोड फुटणार होते? काय होणार होतं? अरे, ज्या बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही पोल आडवा टाकता. ही जयंती सगळ्या गावांनी, जिल्ह्यांनी, शहरांनी, देशांनी, जगाने साजरी केली पाहिजे. इतर देशामध्ये बाबासाहेबांचे पुतळे लागायला लागलेत आणि बाबासाहेबांच्या राज्यात दगडफेक होते आमच्या आया बहिणीला. या दैठाण्याचा जो PI आहे त्यांनी कुणाची सुपारी घेतली आमच्या आया बहिणींना दगड मारण्याचे? या दैठाण्याच्या पोलीस निरीक्षकाला किती रुपयाची सुपारी भेटली असा आरोप या माध्यमातून विचारतो मी त्याला प्रश्न. अरे, त्याला पण आया बहिणी आहेत, ते व्हिडिओ मध्ये रडतायत, कुणाला काट्या मारल्या जात आहेत, कुणाला दगड मारले जात आहेत. एवढी बिकट परिस्थिती. पोलीस निरीक्षकाचं काम होतं की समाज सांगतोय आमच्यावरती दगडफेक होणार आहे, ज्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल आहे त्यांनी डोक्याला बांधून या ठिकाणी लोक उभा केले शेकडो, त्यांनी दगड आणले, दगडफेकीची धमकी दिली, पोल आडवा टाकलाय. एवढं सगळं मिरवणुकीच्या आधी माहीत असताना इथं पोलिसांची कुमक का वाढवली नाही? पोलिसांची यंत्रणा का वाढवली नाही? या ठिकाणी सुरक्षासाठी पाठवलेले कर्मचारी दगडफेक होण्याच्या वेळेवरच कस काय लघवीला गेले? हे कटाशिवाय शक्य आहे का? आणि म्हणून परभणीच्या SPना आमचं आव्हान आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांना आव्हान आहे, मागणी आहे की या दैठाणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
ताळपांगरी या गावामध्ये काल रात्रीला 7:30 वाजता दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची मिरवणूक झाली असता अत्यंत गावातील काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केलेला आहे. भाऊंची गाडी जाळली, महिलांना वरून दगडफेक केली. हे अत्यंत निंदनीय प्रकार आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तमाम महाराष्ट्र या ताळपांगरी गावाच्या या प्रकरणामुळे पेटलेला आहे. प्रशासनाला सक्त इशारा आहे, ताकीद आहे, लवकरात लवकर इथल्या लोकांना संरक्षण तर दिलेलंच आहे, अजून व्यवस्थित आहे याची तपासणी करा. तमाम आंबेडकरी जनतेमध्ये असंतोषाची लाट आहे. अशा प्रकारच्या घटना हे मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना आहे. बाबासाहेब हे फक्त आमचे नाही तर संपूर्ण भारताचे आहेत आणि त्यांच्या जयंतीला अशा प्रकारच्या जर दगडफेक होत असेल, आई बाईंना लेकरांना लागलं, लहान लेकरं होते, भाऊंची गाडी जाळून खाक केली, त्यांच्यावर दगडफेक केली, हा प्रकार अत्यंत किळसवाणा आणि निंदनीय असून याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एवढंच नाही, आता निषेधच नाही तर आम्ही जशाच तसे उत्तर द्यायला सुद्धा आता तयार आहोत, असं या जातीवादी समाजकंटकांना या ठिकाणी ठामगावून सांगतो. जय भीम.
पोलिसांचं हे PI.
सांगून बोलल्यानंतर सुद्धा त्यांनी कुठल्या प्रकारची कुमक नाही मागितली.
प्रशासनामध्ये एक अत्यंत प्रशासनाच्या बाबतीत आम्हाला एक म्हणजे त्यांच्यावरती आमचा अंकुश आहे, त्यांच्यावर आमचा एक राग आहे की त्यांना 12 तारखेला मार्चमध्ये कंप्लेंट होऊन ॲट्रॉसिटी गुन्हा या गावामध्ये दाखल झाला, परंतु SP महोदय स्थानिक जो PI आहे तो जातीवादी प्रवृत्तीचा आहे, अत्यंत अरेरावीची भाषा करतो, त्याचं निलंबन झालं पाहिजे. त्याला सांगितलं की बाबा पूर्वनियोजित कट आहे, मागे काही ॲट्रॉसिटी झाल्यामुळे गावात हल्ला होऊ शकतो, पोलीस प्रशासनाची कुमक द्या, परंतु कुमक दिलेली नाही. प्रशासनाने केलेला असा प्रकारचा दुजाभाव हा नक्कीच कुठेतरी आम्हाला आमच्यावर हल्ला होण्यात हे पण प्रशासन कारणीभूत आहे. त्यामुळे यांची सुद्धा निलंबन, ज्या वेळेला हे लोक इथे मिरवणुकीमध्ये काही लोक महिला आणि पोलीस कॉन्स्टेबल आणि PI होते, यांचं पण निलंबन झाले पाहिजे, अशी मागणी आम्ही लाईव्हच्या माध्यमातून करतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.